काय काय काय? बाबली काय? कोण आलंय कोण आलंय? आई आली ना?
हं.
हा हा? हा, आई आली आई आली हा. जा आईकडे आईकडे जा.
आज आज नाही भुकला ना नाहीतर नेहमी आला का भुकायचा आहे ना?
आईकडे जा.
काय काय?
हा मग आता लाड करतोय. बघ पण पप्पी पण घेतोय ग. बघ ग बघ ग माझं बाळ ते व आणि तू माझ्या बाबूला खाऊ पण नाही आणलंस ना? नाही आणलं? हा बघ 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 बघ.
माझ्या माझ्याकडे पैसेच नाहीत. गाडी पुरतो याच्या
आईकडे पैसे नाहीत टायगर. आईकडे पैसे नाहीत तागुली.
आता बाबूचा पगार होईल तेव्हा सोमवारी.
आई ग.
भाजी पण नाही का आणली तर वीस रुपयाला कोथंबीर मस्त होती. पण नाही घेतली. तुला असं.
हा टायगर. काय तुझी नाटकं चालली? चल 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 बस जा तिकडं. जा आईकडे बस जा. वर नको जाऊस. हं, बस आईजवळ हा. हा बस बस. आईला आल्या आल्या काम लावते.
अरे काय रे पाय दाबून घेतोय माझ्याकडनं. माझे दाबायचे तर तुझे दाबायला सांगतोय. हा?
घे आलीस ना माझी सेवा कर.
सांग बघू. हा? काय रे टायगर?
आल्या आल्या सेवा करून घेतोय बघा हा टायगर.
हा?
आई आली माझी गावावरून.
काय कर
तर अ, टायगर बघा. बघा लाड त्याचा. काय काय परत कर परत दाब त्याच हाताने दाब. <laughs> तागुडी अशा काढतो तू? हा?
हां.
पाहुण्यांना तू आल्या आल्या असं पाय दाबायला लावतोस.
लावतोय बघ ना. अरे बस ना आता बस ना.
दो पाय दे दो पाय दे दुसरा दे दुसरा दे हा.
चल आता ठेव बस झालं. जा जा आता जा. तू शहाणा आहे ना? जा. जा तुझा दादा बोलवतोय जा.
का झाली का झाली बाबली? बस झालं बस झालं.
जा.
काय काय काय? सगळे पाय दाबायचे. इकडं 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 तिकडं नको तिकडं नको तिकडं नको. तिकडं नको. चल चल. चल याला बांधून ठेव इथं. बांध जेवलास ना तू? जेवलास ना? हा झोपा इथं झोपा. झोपी. ह्याची पट्टी काय पट्टा काय केला गळ्यातला?
पण तू गेलाच नाही आज.
बस चल खाली बस.
काय?
बस खाली. सीट. सीट. चला बसा इथं. मोकळा सोडला ना तर भटकत बसतो. बस इथं. त्रास देतो नुसता. बस खाली. आई आले तर आईला पाय बी दाबून घेतले लगेच तिच्याकडून. बघ तो परत गेला पाय बी बोलली तर बघ. बघ दाब पाय आई दाब पाय. निघ इकडं माझी आई आहे निघ.
चल चल इकडे.
निघ माझी आई आहे तुझी आई नाही चल.
चल बाद झालं चल.
माझी आई आहे माझी आई आहे माझी आई आहे माझी आई आहे. चल माझी आई आहे. तुझी नाही आहे. तुझी नाही आहे, जा तू तिकडे. निघ निघ निघ. माझी आहे. त्याला राहू दे चल. चल आई आपण जाऊ गावाला.
चला. काय? चला. बाय.
काय?
बाय.
तू मला घ्यायला आली?
हा चल. आम्ही चाललो हा. चला.
चला चला चला.
तुला यायचं अरे आई आई, टायगर मला घेऊन चालली आई. आई, पकडा. अरे बाबा, चालली टायगर. पकड टायगर पकड टायगर पकड पकड पकड.
हो.
बघतोय.
नाही नाही नाही.
ना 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 नाही माझ्या बाबल्याला मी शोधून कशी जाईल? नाही जाणार नाही जाणार नाही जाणार. माझ्या बाबल्याचीच आहे मी.
नाही नाही नाही.
बाबल्याचीच मम्मा आहे. हा हा हा.
चल, पाणी पी पाणी पी.
आई तो म्हणतोय मला घेऊन चल मला घेऊन चल.
हम्म.
समजलं मला.
बॅग दे मला दे मला आणली ना बॅग ही.
हं.
वाव मस्त बॅग आहे ना ही बघ. हे हे बघ, हे, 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 बॅग अरे सोड.
केस बघ कशी बोलतात ते.
<laughs> बॅग पण खाईल तो. आईची बॅग खराब करेल आईची बॅग.
आ, आईची बॅग आईची बॅग
आई आईला गावाला घेऊन जायचे परत.
केवढी मोठी बॅग आहे बघा आईची.
मोबाईल राहतो ना बदल
हा चला मस्त. अडकवा. चला गावाला.
आहे ना.
जाऊ? जाऊ का?
हा जावा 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 जावा.
ए, ए, ए.
ही
जाते ना. अरे जाऊ दे ना. जाते टायगर. अबा केस पण नाही विचारली तरी जाते अशी जाऊ दे मस्त जाते. हे चांगलं दिसते ना मी?
चांगलं दिसत.
चला मस्त. आणि छत्री पण घेऊन जाते हा.
छत्री पण घेऊन जावा.
चला.
हा चला चला चला.
मग जा आईला घेऊन ये आईला घेऊन ये. आईला घेऊन ये.
अगं बस बस गप बस.
हम्म, हम्म, हम्म.
कशाला उगाच त्याला हे करते.
बिचाऱ्याचा
चावलं ते. ए बॅग नको. अरे आईची बॅग. अरे अरे आईची बॅग.
ए मोबाईल आहे.
ए मोबाईल आहे. ए नको नको नको. नाही नाही नाही. आई घे बॅग घे.
लाडाला आलाय तो लाडाला.
नको जाऊ. बोलो बोलो. नाही जात. नाही जाऊ. नाही जायचं मी. नाही नको जाऊ ताबुली. नको जाऊ. बोलो बोलो. यो यो इथं बसू इथं बसू. हा हा बसू. छत्री पण घेतलं. हो गं माझं बाळ ते गो वा इथं झोपू इथं झोपायचं असं. गुड बॉय गुड बॉय बघा बघा ते. कालवा उठवला कालवा.
अरे बाबा बाबा काय ग बाबा.
हम्म. झोप उडवली.
दुपारच्या टायमाला आई आली आणि झोप उडवली. हा. आई आईनी मी नाही केलं टायगर. आईला आईला चाव चाव आईला. चावतो?
नाही सांगणार.
नाही चाव ना माझ्या बाबूचे दात बघ मट्ट मट्ट आहेत ना. हम्म, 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 हम्म. खाली झोप चल चल त्या जागेवर या. ये इथं झोप चल झोप. झोप खाली खाली. उतर इथे या. चल उतर या. चला उतरा उतरा. झोपा इथं. हे बघ मी लाइट घालवते नाही. कुठं नाही जायचं हा?
चला लाईट घालवा. एसी लाव आईला गरम झाले.
नको आता.
नको?
येते ना हवा येत ना.
नको.
हा? बंद करते.
मग? चला एसी लावा. टायगरला झोपवा. झोपला टायगर? हा झोपा झोपा झोपा.
हम्म.
तुला पाणी पाहिजे? पाणी पाहिजे? आणू पाणी?
हं, पाणी दे.
पाणी आणते हा बाबुडी थांबा जरा.
त्याच्यात आहे ना टपा?
नाही ते लसणाचं कांद्याचं आहे. थांब ग मी पाणी आणि घेऊ. चालूच ठेव.
हे
आई गावावरून काय नाही आणलं आमच्यासाठी?
काय नाही.
कोकणात काहीच नाही.
आईलाच आणलंय गावावरून.
मला आणलंय त्यांनी गावाला काय माहिती मला माहिती.
आईलाच गावावरून आणलंय त्यांनी. आई आजारी पडली म्हणून तो गेला आणि गावावरून घेऊन आला माझा भाऊ. घे. हा, पी.
हा तुमची हालत पण कमी झाली आहे. काय झालं तुम्हाला?
दम हेच ना अशक्तपणा जास्त आला. दम लागतो दम आता सारखा. आणि आता चक्कर सारखं तो.
मग डॉक्टरकडे गेलेला?
हा जाऊन आलो.
नाही जाणार मी गावाला. टायगरला वाटते बघते बघते बघ कुठला.
ए केला तिला फोन मग?
गावाला म्हणल्यावर बघ ना बघ ना.
हम्म.
त्याला वाटतं आई मला न्यायला आली आणि जाणार आता.
हम्म.
नाही जाणार सोन्या मी.
हम्म.
मी कुठंच जाणार नाही माझ्या बाबल्यावाला सोडून. चला चला झोपा इथं जा. तर पाणी पी चल. तर पाणी पी. पकड. धर.
ये येतेस का मंगळवारी?
धर धर. नाही बाबा नाही बाबा.
हा?
नको बाबा. नाही आम्ही नाही येणार. तू जा एकटीच गावाला. आम्ही नाही येणार. है ना टायगर? आईला सांग. सांग आईला. म्हणून आम्ही नाही येणार. हा नाही येणार. नाही येणार. हिला सांग हिला सांग हिला सांग आईला सांग इकडे सांग. इकडे सांग हे बघ इकडं.
चला जायचं ना गावाला?
किती खुश झाला. त्याला वाटलं लगेच ही आली न्यायला हिला.
हा?
चल चल.
हा चला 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 चला. पाणी पी पाणी पी पाणी पाणी पी.
पाणी पी पण येणार तुला. पाणी पी.
पी पी पाणी पी.
धर.
टायगर पाणी पी. पी.
नको? मग जाऊ दे चल. झोप तिथं चल.
झोप झोप मग झोप.
कुठं जायचं नाही. कोण कुठे चाललेला नाहीये. गप्पा झोपायचं तिथं. कळलं? जा तिकडे जाऊन झोप. जा. निघ निघ तिकडे. घेऊ काठी? आणू? जा लवकर झोप. हम्म, झोप जा तिथं. बस तिथं खाली बस.
गाडी बसतोय.
खाली बस.
हम्म.
हा नेणार नेणार. तुला पण नेणार. पण आम्हीच कुठे जाणार नाही तर तुला कुठे नेणार? आम्ही कुठं कोण चाललेलं नाहीये. कोणच चाललं नाही. भैरा झालास काय? हा आई पण नाही जाणार आहे. नाही जाणार आहे आई. आलाय मस्त आईला पत लावतोय बघा. नाही जाणार. हा अगं बाई अगं बाई टकला झाला टकला झाला टकला झाला. चांगली टकली झाली ना?
पाय द्यायला बघतोय.
टकली झाली?
झोप जा जा झोप जा जा झोप.
झोप जा जा म्हणते तू माझ्या जवळ अरे कुठे चाललो नाही ना कोणच कोणच कुठे चाललेलं नाहीये. तू कसं समजत नाही तुला? मी आली पाणी पिऊन तिथं बस गपचूप.
गेली मम्मा. गावाला गेली. गावाला गेली. गावाला गेली टायगरची मम्मा गावाला गेली.
कशी बघ आळूची पान. तुला काय सांगितलेलं त्यातनं असे काप आणि लाव बोललो ना एक एक असा नाही का लावा सांगितलं.
कापून लावले सगळीकडे तिकडे पण लावले. लावले सगळीकडे.
अगं दोन दोनच पानं घेऊन अशी कापून हे करायची.
आली ना मम्मा? मम्मा आली आली आली.
येडच आहे नुसती.
अरे मॅक्सिओ कोण गावाला जात का? ऐका नाही तुला अक्कल जरा तरी. कोण जात मॅक्सिओ गावाला? हा मग मी लाइट घालवते बघ. बस आता बस. हा बरं इथे झोपते चल. ए दादा आम्हाला इथे झोपायचंय रे. बस हा बघ झोपते. हा तू पण बस आता मी पण झोपते इथं बरं? ठीक आहे? ए कोणी गावाला जायचं नाही? आई बरोबर पहिले सांगते. चला झोपा. झोपा. बघतोय बघ ना त्याला. बघ बघ आता झोपला.
तुम्ही झोपल्यावर.
काय बोलायचं? हा हा हाय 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 बघतोय बघ कसं.
चल चल.
नको ग नको ग माझ्या बाबड्याला.
आणि आता आणि आता उठा.
नको नको उठेल परत तो जाऊ दे.
चल चल.
नाही नाही नाही. नाही नेणार नाही नेणार.
चला चला गावाला चला गावाला चला.
ए नका फसू माझ्या सोन्याला. नाही जायचं मी तुला नेणार आहे. तो बघ किती धापा टाकतो बघ लगेच खरं वाटलं बा त्याला. टायगरला पण घेऊन जाणार गावात. आहे ना दागुली?
हम्म.
हा झोपा झोपा.
त्याचे डोळे चमकतात.
झोप. झोपला का?
हम्म.
हा.